All India Medical Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवली जगन्नाथ अप्पाशिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दिनांक चोवीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा क्षेत्र डोंबिवली एकशे त्रेचाळीस अध्यक्ष माजी नगरसेवक सुरेश जोशी यांनी शांताराम टॉवर सुरेश जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालय, गणेश नगर, नवापाड, डोंबिवली पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. अनेक मान्यवरांनी भेट दिली. आलेल्या रक्तदात्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर एकशे त्रेचाळीस अध्यक्ष सुरेश जोशी, एकशे त्रेचाळीस विधानसभा क्षेत्र डोंबिवली शहर उपाध्यक्ष कुणाल जोशी, समाजसेवक पारितोष जोशी तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी जोशी कुटुंबियांनी अप्पाशिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.